अभिनेत्री अभिज्ञा भावेने गेल्या वर्षी तिच्या सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजेच आजी गमावली. तर आता एका वर्षाने आजीच्या आठवणीत तिने एक खास गोष्ट केली आहे. तिच्या आजीची आवडती साडी तिने नेसली आहे. वर्षभरानंतर तुझी आठवण येणं म्हणजे सुखाची अनुभूती. या जगात तुला सर्वात जास्त आवडते ती तुझी साडी मी आज नेसली आहे. सगळ्यात आनंददायी आठवणींसाठी धन्यवाद. तुझ्यावर कायम प्रेम करत राहीन. आमच्यावर कायम लक्ष असू दे प्रमिला, असं कॅप्शनमध्ये अभिज्ञाने म्हटलंय. तर कमेंटमध्ये प्रेक्षक आणि कलाकारांनी अभिज्ञाने केलेल्या या गोष्टीचं कौतुक केलंय. अभिज्ञा आणि तिच्या आजीचा बॉन्ड हा खूपच गोड होता. ती आजीसोबतचे अनेक गोड क्षण सोशल मीडियावर शेअर करायची. तुम्हाला अभिज्ञाने आजीच्या आठवणीत केलेली ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.